बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे हे निवडणूक आयोग ठरवू शकत नाही. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना काय आहे ही जनता ठरवेल आणि ही जनता समोर आहे. माननीय उद्धव ठाकरे यांचं आपण ज्या पद्धतीनं स्वागत केलं या संगमनेरच्या नगरीमध्ये, अशा प्रकारचं स्वागत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू आहे उद्धव साहेबांचं.
काहीच उपयोग होत नाही.
शिवसेना जागेवर आहे, शिवसेना जमिनीवर आहे. आणि जे वातावरण आपण पाहतोय या राज्यावर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे वातावरण निर्माण झालं.